अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करावे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातूनच मुक्तता होते. अशक्य गोष्टी ही साध्य होतात. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. गगनापेक्षाही मोठं नाम आहे श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा. अहोरात्रतेने सर्वार्थ प्राप्त होते. सेवेकरांनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी पुढीलप्रमाणे स्वामींची सेवा करावी. रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ जप करावा. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्यायाचे पठण करावे. रोज एकदा श्री सुक्तांचा पाठ, रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा अकरा वेळा पाठ. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असू द्या, हे स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता करतील. अखंड नामस्मरणातून खूप ताकद आहे. खूप लोकांना मानसिक समाधान मिळते, तसेच बऱ्याच लोकांची अडकलेली कामेही मार्गी लागली आहेत. लग्नाची समस्या, चांगल्या नोकरीची समस्या, संततीची समस्या, आरोग्याची समस्या, व्यवसायाची समस्या, कर्जबाजारीपणाची समस्या अशा प्रकारच्या सगळ्या समस्यांमधून लोक बाहेर पडत आहेत. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा अखंड नामस्मरण करून अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.